कारण मतमोजणी प्रक्रिया जी आहे ती अद्यापही सुरू आहे आणि पुढच्या काही वेळामध्ये निकाल हातात येईल. मात्र निकालाचा बघता कार्यकर्त्यांनी खरं तर जल्लोष सुरू केलेला होता, मात्र पोलिसांनी
खऱ्या अर्थाने आज किशोरभाऊ दराडे यांचा हा विजय झालेला आहे. आज हा कार्यकर्त्याला हा विजय आम्ही समर्पित करतो. गेल्या एक महिन्यापासून कार्यकर्ते अतिशय जोमाने काम करत होते आणि नाशिक जिल्ह्यातील नव्हे तर उत्तर जय भवानी, जय भवानी,
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम,
काम दमदार, परमनंट आमदार, परमनंट आमदार, काम दमदार, येऊन येऊन येणार कोण?
तसं जर बघितलं मला सामना करायची गरजच पडली नाही. मी सातत्याने 6 वर्ष काम केलेलं होतं आणि आता मला एवढं कष्ट घेण्याची काही गरज पडली नाही. सामना झाला असं मला तर मुळीच वाटत नाही. मी एवढे उमेदवार असताना सुद्धा 10-10, 11-11 हजार मतांनी निवडून येतो. त्याच्यामुळे सामना कुठं असतो, फार घासून झाली असती, फार हे झालं असतं 1500 मतांनी तिथं सामना म्हणता येईल. पण याच्या सामन्याचा करण्याची वेळ माझ्यावर काही आलेली नाही असं नक्की मला वाटतं.
Thank you sir.
अधिकृत घोषणा बाकी आहे.
सर, दुसऱ्यांदा तुम्ही आमदार म्हणून जाणार आहात, नेमकं काय भावना आहे?
पहिली काय प्रतिक्रिया?
नाही, खरोखर मला खूप आनंद झाला आहे का ह्या मतदारसंघामध्ये रिपीट कोणी आमदार होत नाही. बरेचसे मला लोक म्हणायचे, भाऊ हा इतिहास तुम्ही मोडणार आहात का, एकदा आमदार झालेला माणूस परत ह्या मतदारसंघात कधी आमदार झाला नाही. पण मला एक आत्मविश्वास होता, माझे शिक्षक माझ्यासाठी अहोरात्र प्रयत्न करतील, मला आमदार करतील. आणि खरोखर माझ्या शिक्षकांचं इतकं कष्ट आणि इतके प्रयत्न केले आणि त्यांनी खरोखरच मला आमदार केला. त्याच्यामुळे यापुढे मी आमच्या शिक्षकांची सातत्याने सेवा करणार आहात आणि मी त्यांचा सेवक म्हणून 6 वर्ष काम करणार आहोत.
साधारण महाविकास आघाडीचं पारडं जड होतं असं मानलं जात होतं, कारण ते एकत्र पक्ष होते. तुमच्याकडून मात्र अजितदादा पवार गटाचे उमेदवार उतरले होते मैदानात, तर जे दुसरे आमदार उमेदवार होते त्यांचं बॅकग्राऊंड बीजेपीचं होतं. असं वाटत होतं की महायुतीत जे आहे ते बेबनाव आहे, तरी तुम्ही ही किमया कशी केली?
नाही, किमया कशी केली म्हणजे मी सातत्याने या मतदारसंघात 6 वर्षे प्रामाणिकपणे काम केले, अनेक शिक्षकांचे मी कामं केले. ह्या मतदारसंघात नवीन कल्पना आणलेली मी शिक्षक दरबार, या शिक्षक दरबाराच्या माध्यमातून असंख्य शिक्षकांचे मी कामं केले. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांनी आमच्या शिक्षकांना 1160 कोटी रुपये दिल्यानंतर आमच्या शिक्षक साधारणतः 97 ते 98% पगार, 20% पगार घेता, त्याच्यामुळे मुळात आमचे शिक्षक त्यांच्यावरही खुश होते. दुसरी गोष्ट, डिसेंबर महिन्यामध्ये राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलं एकनाथ शिंदे साहेबांनी की तुम्हाला जुनी पेन्शन योजना लागू करू आणि त्या पद्धतीने 5,500 लोकांना जुनी पेन्शन योजना लागू केली. 21,412 लोक राहिले, ती सुद्धा ते लागू करणार आहे असा मला आत्मविश्वास आहे आणि ते मी लागू नक्की करून घेणार आहे.
असं म्हटलं जातं की मुख्यमंत्र्यांना या निवडणुकीत उतरावं लागलं.
मुख्यमंत्री निवडणूक नाही, मुख्यमंत्री सगळ्यांच्या सुखादुखाला सगळ्यांच्या मदतीला येतात, सेपरेट काय याच्यासाठी उतरायला लागण्याची काही गरज नाही. पण त्यांचा स्वभाव जे प्रत्येकांना भेटणं, प्रत्येकाशी बोलणं, प्रत्येकांना वेळ देणं. मुख्यमंत्री इतके संयमी मुख्यमंत्री आहे, आमच्या शिक्षकांच्या प्रश्नासाठी 3-3 तास देता. आतापर्यंत Maharashtra त राज्यात असं कधीही घडलं नाही का आमच्या शिक्षकांसाठी मुख्यमंत्री 3 तास देतात आणि आमचे प्रश्न समजून घेता. ही आमच्या शिक्षण विभागासाठी सगळ्यात मोठी अभिमानाची आणि स्वाभिमानाची गोष्ट आहे. मी आता निवडून आल्यास प्रामुख्याने आमचे 3 प्रश्न प्रलंबित आहे, ते नक्की सोडवणार आहात. एक तर जुनी पेन्शन योजना लागू झालेली, त्यातले फक्त 21,000 लोक राहिले, त्यांचा प्रश्न पहिले सोडवणार आहे. गेल्या 12 वर्षापासून आमचे बांधव 20% पगार मिळत नव्हता, आता कुठं शिंदे साहेबांच्या कृपेने मिळाला, त्यांना 40% मिळाला पाहिजे, ही प्रामुख्याने आमची मागणी आहे. आणि 40% देऊन तर प्रचलित प्रमाणे दिलं पाहिजे. दरवेळेस आंदोलन करायचे, दरवेळेस भांडायचं आणि टप्पा वाढू घ्यायचा, ते आमच्या शिक्षकांना ते काही मान्य नाही, प्रचलित प्रमाणे झालं पाहिजे, ही प्रामुख्याने मागणी आहे. तिसरी मागणी आमची आश्रमशाळेच्या वेळेत बदल करण्याची मागणी प्रामुख्याने, त्याचा टाइम 11 ते 5 करावा, ही मागणी येणाऱ्या काळामध्ये मी लवकरात लवकर ती मागणी पूर्ण करणार आहे.
या निवडणुकीत.